हाय फ्रेंड्स, रजापन Family Food चॅनलमध्ये मस्त चमचमीत अशी चवळीची रस्सा भाजी कशी बनवायची त्याची रेसिपी पाहणार आहोत. साधी सोपी, अगदी कमी वेळामध्ये आणि अगदी 2 शिट्ट्यामध्ये तयार होणारी अशी ही रेसिपी आहे. तुम्ही रंग बघू शकता किती सुंदर असा आलेला आहे आणि खायलाही अप्रतिम अशी लागते आणि सर्वांनाच ही रेसिपी खूप आवडेल. चला तर मग आता रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर इथे आपण काही साहित्य घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला इथे चवळी घ्यायची आहे. तर हे बघा, ही जी चवळी आहे ती आपल्याला सर्वप्रथम 7 ते 8 तास पाण्यामध्ये भिजून घ्यायची आहे. तर ही जी चवळी आहे ती मी 7 ते 8 तास इथे भिजून घेतलेली आहे. हे बघू शकताय तुम्ही, ती अशी फुगलेली आहे आणि हे बघू शकताय तुम्ही, मस्त अशी ही 7 ते 8 तासामध्ये मस्त भिजलेली आहे. तर तसेच आपल्याला इथे वाटण देखील लागणार आहे. त्यामध्ये इथे मी 4 मोठे चमचे सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे. तसेच एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे. इथे 1.5 टोमॅटो घेतलेला आहे. तसेच इथे मी कोथिंबीर आणि लसूण देखील घेतलेला आहे. तर आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व काढून घ्यायचं आहे. तर इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे, 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर इथे मोठ्या आकाराचा टोमॅटो रफली चॉप करून घेतलेला आहे. तसेच इथे आपण कोथिंबीर घालणार आहोत. तर इथे मी अर्धी मूठ अशी कोथिंबीर घेतलेली आहे देठासकट आणि हे आपल्याला गरजेनुसार पाण्याचा वापर करून फाईन अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर आपलं हे वाटण तयार झालेलं आहे. तर इथे आपण गॅसवर कुकर ठेवणार आहोत. तर ह्या कुकरमध्ये आपण तेल घालणार आहोत. तर इथे मी 4 मोठे चमचे खाण्याच्या तेलाचा वापर केलेला आहे. तर इथे तुम्ही आवडीनुसार तेलाचा वापर कमी जास्त देखील करू शकताय. तर आपलं इथे तेल हलकं फुलकं गरम झालेलं आहे. नंतर इथे आपण एक मध्यम आकाराचा कांदा जो कट करून घेतला होता तो इथे वापरणार आहोत. तर इथे आपल्याला गॅसची फ्लेम ही मिडियमच ठेवायची आहे. कांदा आपल्याला हलकासा रंग बदलेपर्यंत इथे भाजून घ्यायची आहे. तर कांदा हा भाजताना सतत ढवळत राहायचा आहे. सर्व बाजूंनी आपल्याला तो हलकासा रंग बदलेपर्यंत इथे भाजून घ्यायचा आहे. तर अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये कांदा हा आपला इथे व्यवस्थित असा परतला जातो. हलकासा रंग आपल्या कांद्याला येईल अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये. तर हे बघू शकताय तुम्ही, कांद्याचा हलकासा रंग इथे बदलत आहे. तर आपल्याला एक 2 ते 3 मिनिटं हे परतून घ्यायचं आहे. तर कांदा हा इथे व्यवस्थित भाजला गेलेला आहे. नंतर इथे आपण जे वाटण बनवून घेतलं होतं ते वापरणार आहोत. तर वाटण देखील आपल्याला तेल सुटेपर्यंत 3 ते 4 मिनिटं त्या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तशी वाटणातली सर्व जिन्नसही भाजून घेतलेली आहेत, तरी देखील आपल्याला तेलामध्ये एक 2 ते 3 मिनिटं किंवा 3 ते 4 मिनिटं हे वाटण आपल्याला त्या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी मिडियमच ठेवायची आहे. मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे जे वाटण आहे ते व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. हे बघू शकताय तुम्ही, वाटणाला तेल सुटलेलं आहे, मस्त असा रंग देखील आलेला आहे. नंतर इथे आपण जी चवळी भिजून घेतली होती ती इथे घालणार आहोत आणि आपल्याला ती चवळी देखील त्या वाटणामध्ये व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम इथे मीडियमच ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही जी चवळी आहे ती आपल्याला व्यवस्थित अशी एक 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घ्यायची आहे. तर इथे चवळी देखील व्यवस्थित अशी परतली गेलेली आहे.
नंतर इथे आपण काही पावडर मसाले घालणार आहोत. त्यामध्ये चवीनुसार मीठ, 1.5 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा गरम मसाला वापरलेला आहे. तर हे तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकताय. हे पावडर मसाले देखील आपण व्यवस्थित त्या तेलामध्ये परतून घेणार आहोत. गॅसची फ्लेम आपल्याला इथे देखील मीडियमच ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती हे जे पावडर मसाले आहेत ते व्यवस्थित असे आपल्याला परतून घ्यायचे आहेत. तर हे बघा, हे मसाले देखील व्यवस्थित असे परतले गेलेले आहेत. मस्त असा रंग देखील आलेला आहे, तुम्ही बघू शकताय. हे व्यवस्थित परतल्यानंतर आपण इथे पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे मी साधंच पाणी वापरलेलं आहे. तर इथे मी अर्धा ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी ओतून घेतलेलं आहे, जेणेकरून आपलं वाटण देखील वाया जाणार नाही आणि व्यवस्थित असं आपल्याला त्या कुकरमध्ये ओतून घ्यायचं आहे. तर हे बघा किती सुंदर असा रंग आलेला आहे. तर आपल्याला इथे कुकरच्या 2 शिट्ट्या करून घ्यायचं आहे. तर इथे मी कुकर बंद केलेला आहे आणि कुकरच्या 2 शिट्ट्या झाल्यानंतर पूर्णपणे कुकर थंड झाल्यानंतर आपल्याला हा कुकर खोलायचा आहे. तर हे पहा, कुकरच्या 2 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर हा पूर्णपणे थंड झालेला आहे. तर इथे बघू शकताय तुम्ही किती सुंदर असा रंग आलेला आहे, मस्त तर्री देखील आलेली आहे. हे बघू शकताय तुम्ही किती सुंदर अशी दिसत आहे ही भाजी. बघता क्षणी खाण्याची देखील इच्छा होत आहे. तर ही भाजी तुम्ही चपातीवर, भातावर, भाकरीवर देखील खाऊ शकताय. सर्वांनाच अशा पद्धतीची रेसिपी खूप आवडेल. तर अशा पद्धतीची चवळीची रस्सा भाजी तुम्ही नक्की ट्राय करा फ्रेंड्स. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. फ्रेंड्स, जर तुम्हाला फॅमिली फूड या चॅनलवरच्या रेसिपीज जर आवडत असतील तर फॅमिली फूड या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर अशाच एका नवीन इंटरेस्टिंग, चविष्ट व साध्या सोप्या रेसिपीसह आपण पुन्हा भेटूयात फ्रेंड्स. तोपर्यंत बाय बाय.